अरे परशा थांब तुला.
ऊपर जाओगे तो सब सब कुछ महंगा ही मिलता है, ठीक है, उनको भी मेहनत करना पड़ता है.
ट्रेक घेऊन आला भाऊ.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे आदराई जंगल ट्रेक येथे आणि हे आपले कॅप्टन आहेत. कॅप्टन, आपण आलेलो आहे ट्रेक पांडा या ट्रॅव्हल एजन्सीसोबत.
येस, आपण आलो आहे आदराई जंगल ट्रेकला. It's a beautiful scenery you can see, बघू शकता, एकदम भारी आहे ट्रेक तर एकदम भारी होणारच आहे.
चला बाबा, इकडंच म्हणजे तुम्ही कॉलेज इकडं करून म्हणजे जॉबच इकडे करता?
हो, मी कॉलेजला म्हणजे शाळेला बाहेरच ऍक्च्युली, फलटणला फक्त घर आहे आमचं.
अच्छा,
मी सातवीपासून बाहेर आहे.
हां हां.
सातवी ते दहावी सातारा, मग फर्ग्युसन कॉलेज, मग कमिन्स कॉलेज आणि जॉब पण पुण्यात.
हे मंदिर आहे,
बघायला नाही नेणार का तू आपल्याला मंदिर?
जायचं जाऊ शकतो की. थांबा म्हणाव नका, शिट्ट्या मारू. मंदिर राहिलं तिकडे कुठं चालला?
मंदिर नाही का रे बघायचं?
एकच मिनिट आलो मी.
ते किती जुनं मंदिर आहे, बघितलं पाहिजे.
हम्म. या साईडला धबधबा वाहताना दिसतोय आणि तसेच या साईडला माळशेज घाट
कोणता?
हवाला तिकडे दिसतोय ना. प्रचंड प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे.
काय
कॅशवाले लोक.
ठीक आहे, चाळीस झाले ना? सुट्ट्यात का शंभरचे? ये
तुझा काढायचा का?
हा दे ना, अजून एक दे मला. ठीक आहे, चांगला घे.
आम्हाला काय माहिती तुम्ही इथे बसलाय, मी घरनं येऊन आलो की.
ठीक आहे,
तुम्ही उशीर केला, तुम्हाला बघितलं असतं.
दे इकडे. अरे नाही रे, मी थांबलो आजीसाठी फक्त, मला काय थांब खायचं नव्हतं आणि हे नव्हतं करायचं.
बाळा तो तीन घेतलेत नाही.
अरे ते नाही घरून आणलेत, त्यांनी नाही घेतले, ते घरून आणलेत त्यांच्या.
कितीला पेरू आहे?
ठीक आहे ठीक आहे आजी,
वीसला आहे, दहाला आहे.
मला पण कट करून द्या.
कट करायचे दहा रुपये.
हा,
कितीला आहे पेरू?
वीसला एक आहे, दहाला एक आहे. किती देऊ?
ए तुम्ही नाही खाल्ला का?
आम्ही खायचंय.
घे ना, तो पण देतो कट, घे त्याला, तिला दे.
Thank you. हम्म, देते.
आहे ना, ठीक आहे.
पाच देऊ.
काय करायचंय?
त्याला पाच घ्यायचे.
हा पेरू त्या आजीसाठी थांबलो मी, मला काही खायचं पण नव्हतं.
पर घरून आणले.
हा
खालून येतात नाही?
हम्म? गावातून येतात ना,
चार कापा.
हा खाती का?
त्यांना काय बिझनेस नाही त्यांचा तो.
हम्म.
तुम्ही काय खालून आलाय का आजी?
मग कसं बाबा?
आपला हा जंगलातून जाण्याचा मार्ग चालू झालेला आहे. तरी हा जवळपास पाच ते सात किलोमीटरचा टप्पा आहे आणि तो आपल्याला पार करून व्ह्यू पॉईंटकडे जायचा आहे. आणि हे आपले सर आहेत, कॅप्टन आहेत. हे बघू शकता तुम्ही, मुंग्या अशा प्रकारे घर बनवून झाडावरती सुद्धा राहतात. केवढं मोठं झाड आहे, अख्खं पावसानं वाऱ्या गावरात पडलंय. कुत्रं घेऊन आलाय भाऊ. हा काय झालंय? सापडलंय. अच्छा चांगलंय, भावाला कुत्रं सापडलं, घेऊन आला भाऊ. एकटं जरी आलं आणि ग्रुपनं जरी आलं तरी गाडीची गरज पडणारच का हो?
हम्म.
आणि जोरात पाऊस पडायला लागला, हे एवढं धुकं आहे जास्त, कसं कळणार, रस्ताच कळणार नाही.
गाडीला नाही, इथं नाही काढणार.
नाही नाही जंगलात.
जंगलात एकटे नाही यायला पाहिजे, ग्रुप तरी पाहिजे.
हां त्यांनी सांगितलं की गाय
एकदा येऊन एकदा येऊन गेलेला असावा.
हां
आता नेक्स्ट टाइम तू येऊ आणू शकतो तुझे चार मित्र, एकटा बी येऊ शकतो.
हां आणू शकतो.
हा, आता तुला बेसिक तर कळालं ना, किमान चुकणार तर नाही.
हां समजलं. चुकणार तर नाही, थोडंफार होणार. असे एकच रोड असा त्याला तिकडून लागल्यानंतर एकच रोड आहे ना.
आणि विचारता येतं ना थोडंफार.
हम्म. लोकांचं प्रमाण जास्त जास्त झाल्यामुळं ते म्हटलं प्राणी एक पण राहिला नाही.
हा ना, आता जंगलात बी लोक यायला लागले.
हम्म. पहिलं असलं काहीच नव्हतं. निम्मे अर्धे लोक तर रील्स बघून आलेली.
रील्स बघून. हा, मी पण रील्स बघूनच आलोय आता.
<laughs> हां
ते आपल्याला हायलाइट दिसतात ना, आपण जे बघेल तेच दिसत.
हां नाही, मागच्या टाईमला आम्ही ह्याला गेलतो ना आंधरबनला. आता म्हणलं ह्या टाईमला जंगलची सिरीज करावी म्हणलं.
हम्म अंदर पण ह्याच्यापेक्षा
आंधरबन जास्त लय मोठं आहे,
भारी आहे.
चालायला पिट्टा पडतोय. हां हां जास्त जातं वीसपर्यंत जातं, कारण की फिरून जावं लागतं.
हा ना,
ए टू बीच जातो आपण.
हां, दुसऱ्या पॉईंटला गाडी जाते ना,
रिटर्न नाही पाहिजे बरं, एक वन साइडच चांगलं वाटतं.
हा नाही, रिटर्न होत जायला आठ तास लागतं ना,
वन साईडच आहे ना ते, असं म्हणजे सोलो आपण येऊ शकत नाही.
हा
आणि रात्रीच्या आधी निघायचं असतं कारण तो जंगल ऍक्टिव्ह आहे.
थोडं तरी पाऊस यायला पाहिजे.
आत्ता पाऊस नाही, नाही तर पाऊस आल्यावर मजा येते. कॅप्टन शिट्ट्या मारून बेजार झाला.
देवकुंडला बी असंच आहे, मग एवढंच म्हणायचं आहे ना,
देवकुंडला गेलो नाही बरं का मी, जायचंय
असंच आहे ऑलमोस्ट देवकुंडला.
जंगल म्हणजे थोडंफार जंगलात आहे.
जंगल ट्रेकच आहे पूर्ण, थोडं चढावं लागतं नॉर्मल, खूपच कमी.
तुम्ही किती फिरले आतापर्यंत?
बऱ्यापैकी ट्रेकिंग खूप झालं बा. तोरणा दोन चार वेळेस झालं, नाईट ट्रेकिंग केलं, तोरणा, राजगड, कॅम्पिंग केलं.
कॅम्पिंग केलं असेल.
म्हणजे आमचाच ग्रुप होता ना लायब्ररीचा, आणि नंतर ऑफिसचं झालं.
अच्छा हां बरोबर.
हे फर्स्ट टाइम असं ग्रुप सोबत आलं.
हां हां, आमच्या मित्रांची टीमच तयार होत नाही.
काय ब्लॉगरला करू दे की ओळख. हे कशाच झाड आहे
हो, हे बघा, हे झाड आहे, हे मी तुम्हाला सांगतो, हे जे काय माहिती मला माहीत नाही. भरपूर सारे झाड आहेत, वनस्पती आहेत.
हे? हा हा दगड दाखव.
हा दगड आहे,
मैं हूँ, ये मेरे दोस्त है,
और हमारी पार्टी हो रही है.
हे झाड आहे.
यहाँ पे ट्रेकिंग हो रही है.
हं?
This is a बडा झाड, दिस is a छोटा झाड.
बघा लोक इकडं कशी येतात बघा, कचरा करून गेल्या तिथं. कसं पर्यटन स्थळ करून टाकलंय, बाटल्या बिटल्या टाकल्यात सगळ्या.
कितना बाकी दोस्त अभी? थोड़ा है. हाँ ना, अरे अच्छा होगा.
खरं ना?
One eternity later.
Captain शिट्टी मारली नाही परत तुम्ही? शिट्टी मारली नाही, मागचे लोक माग किती राहिले? मला काय एवढ्या एवढ्याशातच मजा करतात ते.
चौका जाऊ द्या कसं ते. तर मित्रांनो, आता पाऊस चालू झालेला आहे. परतीचा प्रवास आपल्याला लवकर करायला लागेल. लोक आहेत, लोक आहेत वर, माकड आहे पण माकड दिसणार नाही. जास्त प्रमाणात पाऊस पडायला लागलाय आता. पण आपला परतीचा पाऊस चालू झाला आता. मग काय काय
हे गेलं थोडंसं सांगतो ना, बुंदे छिडकलेत पावसाच्या.
कशा
चला, काय नाही ते पान आहेत, पान खाऊ बिऊ नको ते औषधी पान, घरची पान नाही ते, घरची तोडते रे.
या साईडला या साईडला हे सगळे थकलेले पर्यटक आहेत. हे आमचे आप्पा. अशा पद्धतीने इकडे फोटोशूट चालू आहे. कॅप्टन आहे. असं बघू शकता, आपला ट्रेक झालेला आहे.
So please sub करा, सरा कबर सबरा कराय सर सर whatever.
तो लाइक और शेयर ठोक दीजिए। महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।